नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन हा एक भारतीय सण आहे, जो भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचं प्रतीक मानला जातो. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो, जो सहसा ऑगस्ट महिन्यात येतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ तिला संरक्षण देण्याचं वचन देतो आणि तिला एखादं सुंदर गिफ्ट किंवा रोख रक्कम देतो. भारतीय संस्कृतीमध्ये सणांना फार मोठं स्थान आहे. प्रत्येक सणामागे एक विशिष्ट विचार, भावना आणि परंपरा असते. रक्षाबंधन हा असाच एक सण आहे, जो केवळ भाऊ बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित नसून तो प्रेम, विश्वास, कर्तव्य आणि संरक्षण याचे प्रतीक मानला जातो. रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बंध. हे नावच आपल्याला सांगून जातं की हा सण रक्षणाच्या वचनाचं आणि नात्यांच्या बंधनाचं प्रतीक आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमा या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी नावाचा पवित्र धागा बांधतात आणि त्याच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करील असा वचनबद्ध होतो. इतिहास आणि परंपरा. रक्षाबंधनाच्या मुळाशी असंख्य धार्मिक आणि ऐतिहासिक कथांचा आधार आहे. महाभारतातील कथा प्रचलित आहेत. जेव्हा श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध केला, तेव्हा त्याच्या बोटाला जखम झाली. द्रौपदीने आपल्या साडीचा एक कोपरा फाडून श्रीकृष्णाच्या बोटावर बांधला. त्याच क्षणी श्रीकृष्णाने तिला वचन दिलं की तो तिचं नेहमीच रक्षण करेल. यालाच रक्षाबंधनाचं सुरुवातीचं रूप मानलं जातं. इतिहासातही काही राजकीय घटना रक्षाबंधनाशी जोडल्या जातात. राणी कर्णावतीने हुमायूनला राखी पाठवून मदतीची याचना केली होती. या घटनांमधून हे दिसून येतं की राखीचं बंधन केवळ भावनिक नसून ते सामाजिक आणि राजकीय पातळीवर सुद्धा प्रभावी होतं. आधुनिक काळातील बदल. आजच्या घडीच्या काळात रक्षाबंधनाच्या स्वरूपात काही प्रमाणात बदल झाला आहे. आता बहीण केवळ भावालाच नव्हे, तर आपल्या जवळच्या पुरुष मित्राला, सैनिकाला, गुरुजनांना देखील राखी बांधते. हे नातं आता केवळ रक्ताचं नसून भावनेचं, आदराचं आणि स्नेहाचं झालं आहे. यासोबतच संघटनामध्ये, शाळांमध्ये आणि समाजसेवकांमध्ये राखी उत्सव साजरा होतो.
जे आपुलकी आणि सामाजिक सलोखा दर्शवतात. राखीला आता एक Rakhi for Nature, Rakhi for Soldiers अशा सामाजिक चळवळींसोबतही जोडण्यात येत आहे. रक्षाबंधन हा नात्यांचा सण आहे. तो आपल्याला प्रेम, आपुलकी, जबाबदारी आणि विश्वास या चार खांबांवर आधारलेलं नातं कसं असावं हे शिकवतो. बहीण भावाकडे गिफ्टची अपेक्षा करते, पण त्यामागे आहे त्याचं प्रेम, तिच्यावरील काळजी आणि त्याच्या असण्याची खात्री. रक्षाबंधन हा सण आपल्याला नात्यांची आठवण करून देतो. एका साध्या धाग्यानं आपल्यातल्या असंख्य भावना एकत्र बांधल्या जातात. या राखीमधून प्रेम, काळजी आणि स्नेह, संरक्षण या गोष्टी आपसुकच प्रकट होतात. आज आपण डिजिटल युगात राहतो, पण हे नातं अजूनही आपल्याला एकत्र बांधून ठेवतो. शब्दांशिवाय संवाद साधणारं हे नातं खरोखरच अनमोल आहे. रक्षाबंधनाची कविता. नाजूकशी राखी मनगटात बांधते, भावाच्या डोळ्यात सागर भरेल. गेल्या आठवणी ताज्या होतील, हृदयात गूज साठून राहील. पाठीशी असलेला हा सावलीसारखा एक भाऊ, शब्द न बोले पण प्रत्येक वळणावर मी घसरताना धरून घेईल. बालपणात घेतलेल्या मिठायांप्रमाणे गोड गोड आठवणींचा डोंगर उभा. राखी फक्त धागा नाही, ती आठवणीतला गंध आहे छानसा. कधी भांडण, कधी रुसवा, कधी हसणं, कधी ओठांवरचा चांद, पण या राखीच्या धाग्याने आमचं नातं अजून घट्ट बांधलं आहे संपूर्ण प्रांत. भावा, तुला राखी बांधताना माझ्या मनात असतो एक गहिवर. तू सुखी रहा, आरोग्यदायी रहा, हीच माझी प्रार्थना अनंतवार. कधी दूरदेशी असतोस पण राखी पोचते मनगटावर, कारण हे बंधन आहे असं जे अंतरांनाही करतं पार. दुसरी कविता, बंध रेशमाचा. रेशमाच्या नाजूक धाग्यात लपलेली भावना किती खोल. भावाच्या प्रेमाचं बंधन हे असे नात्यांचं सोनं मोल. पोटच्या पोराला राखी बांधते आईसारखी ती बहीण, आठवणीत रुंजी घालते भूतकाळातील प्रत्येक क्षण. लहानपणीचा खेळ, भांडण, कधी मिठीत विरघळलेले अश्रू, कधी वाटले रुसून बसावं, कधी पाठीवर हात ठेवावा हसून. राखीचा धागा फक्त दोरा नाही, तो आहे विश्वासाचं प्रतिबिंब. जसा भावाने दिलेला शब्द, तुला कधीच यायचं नाही किंचित जरी दुःख, रोजचंच आयुष्य धावतंय पुढे, पण हा एक दिवस थांबवतो वेळ, भाऊ बहिणींचं नातं उजळवतो आणि देतो आठवणींना एक नवा गंध. आई वडिलांच्या आठवणींनी राखीला होतो खास स्पर्श. भावाच्या डोळ्यातून दिसतो आभारांचा निशब्द वर्षाव, कधी कधी ओलसर. रक्षाबंधन म्हणजे केवळ सण नाही, तो आहे संस्कृतीचा श्वास. प्रेम, जबाबदारी आणि आपुलकी या बंधनात असतो खरा प्रकाश. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर्स करा, हाईप करा आणि आपला चॅनेल आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.